नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी गीता तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मागच्या भागात आपण अष्टविनायकातील चौथा गणपती म्हणजेच महाडच्या वरद विनायकाविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण अष्टविनायकातील पाचवा गणपती म्हणजेच थेऊरच्या चिंतामणी गणपतीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. Ashtavinayak पाचवा गणपती चिंतामणी. महाराष्ट्रातील Ashtavinayak गणपतींपैकी एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र म्हणजे थेऊर येथील चिंतामणी गणपती मंदिर. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील हडपसरपासून साधारण पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. श्रद्धाळू भक्तांसाठी हे स्थान त्यांच्या मनातील चिंता दूर करणारे पवित्र ठिकाण मानले जाते. थेऊरचा गणपती हा अष्टविनायकातील पाचवा गणपती म्हणून पूजला जातो. थेऊरच्या चिंतामणी गणपतीशी संबंधित एक अतिशय रोचक आख्यायिका आहे. ब्रह्मदेवांनी आपले चित्त स्थिर करण्यासाठी गणपतीची या जागी आराधना केली, त्यामुळे या गावाला थेऊर असे नाव पडले अशी आख्यायिका आहे. या संदर्भात आणखी एक कथा आहे. राजा अभिजित आणि राणी गुणवतीचा मुलगा गुणानी कपिल मुनींकडे असलेले चिंतामणी हे रत्न चोरले. कपिल मुनींना हे कळलं तेव्हा त्यांनी गणपतीला हे रत्न गुणाकडून परत आणण्याची विनंती केली. गणपतींनी गुणाचा वध करून ते रत्न कपिल मुनींना दिले. मात्र कपिल मुनींनी हे रत्न गणपतीला अर्पण केले. गणपतीच्या गळ्यात त्यांनी ते घातले आणि त्यांची चिंताही दूर झाली. त्यामुळे गणपतीला इथे चिंतामणी या नावाने ओळखलं जाऊ लागलं. श्री मोरया गोसावी महाराज यांना थेऊर हे गाव इनाम असून सदर मंदिराची पुनर्बांधणी श्री मोरया यांचे नातू श्री धरणीधर महाराज देव यांनी केली. शंभर वर्षांनंतर पेशव्यांनी तिथे भव्य आणि आकर्षक मंदिर व सभागृह बांधले. हे मंदिर पूर्णपणे लाकडापासून बनवलेले आहे. त्या काळी हे मंदिर बांधायला चाळीस हजार रुपये लागले होते. युरोपियनांकडून पेशव्यांना पितळेच्या दोन मोठ्या घंटा मिळाल्या होत्या. त्यातील एक महाडला असून दुसरी इथे आहे. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी माधवराव पेशव्यांना क्षयरोग झाला, तेव्हा त्यांना इथं आणण्यात आलं. या गणपतीसमोरच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पत्नी रमाबाई त्यानंतर सती गेल्या. त्यांच्या स्मरणार्थ इथे बाग तयार करण्यात आली आहे. मोरया गोसावी यांना इथेच सिद्धी प्राप्त झाल्याचेही सांगितले जाते. श्री चिंतामणीचे मंदिर भव्य असून मंदिराच्या आवारात एक मोठी घंटा आहे. मंदिरातील मूर्ती स्वयंभू असून डाव्या सोंडेची, आसन घातलेली आणि पूर्वाभिमुख आहे. त्याच्या दोन्ही डोळ्यात लालमणी आणि हिरे आहेत. हे मंदिर आजही मजबूत स्थितीत आहे. चिंतामणी गणपतीला मनातील चिंता दूर करणारा देव असं मानलं जातं. गणेश चतुर्थी, संकष्टी चतुर्थी आणि भाद्रपदातील गणेशोत्सव इथे मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. या काळात देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक इथे दर्शनासाठी येतात.
थेऊर हे फक्त धार्मिक स्थळ नसून पर्यावरणपूरक जीवनाचा आदर्श देखील आहे. मंदिराच्या परिसरात भाविकांना स्वच्छता आणि शांततेचा अनुभव येतो. थोडक्यात थेऊरचा चिंतामणी हा श्रद्धा, भक्ती आणि शांततेचं प्रतीक आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या मनातील चिंता दूर होते असं मानलं जातं. अशा या पवित्र तीर्थक्षेत्राला प्रत्येकाने एकदा तरी भेट दिलीच पाहिजे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण Ashtavinayak आतील सहावा गणपती गिरिजात्मजाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास आमच्या पॉडकास्टला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार आणि मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.